जय हरी माऊली. आज सतरा जुलै आषाढी एकादशी. सर्व वारकरी, शेतकरी, सर्व महाराष्ट्रातील आणि बाहेरील सर्व लोक आज विठ्ठलाला साकडं घालण्यासाठी पंढरपूर विठ्ठल नगरीमध्ये दाखल झालेले असतात आणि त्यांच्यासाठी आपण काही ना काही एक सेवा म्हणून आपण प्रत्येक वारीला मी स्वतः काही थोडाफार शाबू बनवतो आणि अतिशय खुसखुशीत शाबू बनवतो. नक्कीच सगळे चांगलाच बनवतात, परंतु माझा शाबू चांगला होतो म्हणतात, तुम्ही खायला येऊ शकता आणि या पण आपण सर्वजण मिळून आषाढीला फराळ करूया. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आपणा सर्वांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिंडी निघाली दिंडी निघाली दिंडी निघाली पंढरीला.
चला आपण शाबू बनवू, फक्त पाच मिनिटात बनतोय शाबू आता.
दिंडी निघाली दिंडी निघाली दिंडी निघाली पंढरी. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल बोल. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल बोल. विठ्ठल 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 तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. सकाळचा हो प्रहरी आम्ही बालवारकरी, सकाळचा हो प्रहरी आम्ही बालवारकरी.
गळ्यात माळण हातात टाळ लावून गोपीचंद टिळा. गळ्यात माळण हातात टाळ लावून गोपीचंद टिळा.
बालपणी आम्ही वारकरी निघालो पंढरपुरी, आम्ही निघालो पंढरपुरी.
बालपणी हे वारकरी निघाले पंढरपुरी, सारे निघाले पंढरपुरी.
मस्त एकदम खुसखुशीत असा शाबू तयार होतो बघा.
दिंडी निघाली दिंडी निघाली दिंडी निघाली पंढरीला. दिंडी निघाली दिंडी निघाली दिंडी निघाली पंढरीला. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल बोल. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल बोल. विठ्ठल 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 तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.